पंढरपुरात आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त मुख्यमंत्री सन्मान रथ यात्रा कार्यक्रमाकडे भाजपा आमदार समाधान आवताडे यांनी फिरवली पाठ. 3 ते 4 हजारांना निवडून येणारे आमदार आवताडे यांच्यावर रामोशी समाजाची कृपा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय राज्य पातळीवरील नेत्यांकडून आमदार समाधान आवताडे यांना इशारा. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त पंढरपूर शहरात मुख्यमंत्री सन्मान रथयात्रेचं भव्य आयोजन येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक शिवतीर्थ इथं करण्यात आले होते. यामध्ये मोठ्या संख्येनं बेडर बेरड समाज बांधव मोठ्या संख्येनं सामील झाले होते. मात्र या कार्यक्रमाकडे खुद्द भाजपाचे आमदार समाधान आवताडे यांनी पाठ फिरवल्यानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सन्मानासाठी काढण्यात आलेली सन्मान यात्रा पंढरपुरात आली असताना भाजपा आमदाराची गैरहजर असल्यानं रामोशी समाजाचे नेते दौलत नाना शितोळे यांनी थेट आमदार आवताडे यांना इशारा दिला आहे. यावेळी माध्यमांशी बोलताना त्यांनी 3 ते 4 हजारांनी निवडून येणाऱ्या आमदाराला निवडून आणण्यासाठी रामोशी समाजानं मोठं योगदान दिलंय. मात्र रामोशी समाजानं काढलेल्या मुख्यमंत्र्यांच्या सन्मान यात्रेत गैरहजर असल्यानं खंत व्यक्त करत आमदारांना रामोशी समाजाची गरज नसल्यास आम्हालाही या आमदाराची गरज नाही, हे पुढील काळात त्यांनी लक्षात ठेवावं, अशा संतप्त भाषेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय मानले जाणारे दौलत नाना शितोळे यांनी इशारा दिल्यानं यांची राजकीय वर्तुळात चर्चा होत आहे.
आज मुख्यमंत्री सन्मान यात्रा तुम्ही पंढरपुरात आणली, सोलापूर जिल्ह्यात तुमचा दौरा चालू आहे, काय सांगू शकाल?
7 सप्टेंबर भिवडी या ठिकाणी, पुणे सासवड या ठिकाणी आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची सरकारी जयंती साजरी झाली. त्या जयंतीला या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ उपस्थित होते. लाखोच्या संख्येने समाज त्या ठिकाणी जमा झाला होता आणि खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी आपण एक 9 मागण्या आपल्या ज्या स्वातंत्र्य काळानंतर ज्या होत्या त्या देवाभाऊच्या काळामध्ये त्या पूर्ण झाल्या आणि म्हणून मुख्यमंत्री सन्मान यात्रा आपण चालू करण्याचं त्या ठिकाणी निर्णय घेतला. त्या रथाचं उद्घाटन देवाभाऊंनी केलं आणि त्या याच्यामध्ये आपण आज पुणे जिल्ह्यातून आज सोलापूर जिल्ह्यामध्ये 3 दिवस आपण आहे. उद्या सांगली जिल्ह्यामध्ये आपण एंटर होतोय आणि त्यानंतर कोल्हापूर जिल्हा, सातारा जिल्हा, नाशिक जिल्हा असं सर्व ठिकाणी जाऊन आपण त्या ठिकाणी आपल्या मागण्यांच्या संदर्भात व देवाभाऊने आपल्याकरता काय केलेलं आहे हे सर्व आपण त्या ठिकाणी मांडणार आहे. आणि खऱ्या अर्थानं ही सर्व उतराईची परतफेड रामोशी बेडर बेरड समाजाकडं काही देवाभाऊकरता देण्याकरता नाही आहे. पण एक आहे की रामोशी समाज पहिल्यापासून इमानदार समाज आणि दिलेल्या शब्दाला जागा राहणारा समाज आहे आणि म्हणून आम्ही महाराष्ट्रभर देवाभाऊनी जे आमच्याकरता केलेलं आहे त्याचं उतराय म्हणून आम्ही महाराष्ट्रामध्ये जाऊन आम्ही त्यांचा सन्मान करत आहे.
ज्या पद्धतीनं तुम्ही भाषणादरम्यान सांगितलं की जेवढं आम्ही विठ्ठलाला मानतो तेवढंच आम्ही देवाभाऊला मानतो. त्याच पद्धतीने बोलता बोलता म्हणाले की आरक्षणामध्ये काय झालं तर जसं तसं उत्तर देऊ, काय सांगू शकाल?
नाही, याच्यामध्ये मी आपल्याला हे सांगतो की देवाभाऊनी जे शब्द दिले होते ते शब्द त्यांनी पाळलेले आहेत. विठ्ठलावरती जेवढी आमचा विश्वास आहे ते आमचे जसे विठ्ठलाला मानतो आम्ही त्याच पद्धतीने देवाभाऊला मानतो. देवाभाऊवरती आमचा विश्वास आहे की महाराष्ट्रामध्ये बहुजन समाजाला किंवा जे OBC समाज आहे ह्या समाजाला जे आरक्षण मिळालं होतं किंवा जे आरक्षण आहे किंवा येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, जे नगरपालिका, ग्रामपंचायत, जे आम्हाला भीती वाटत आहे की आमचा अधिकार कोणीतरी घ्यावा नाही, पण तो अधिकार आमचा कोणी घेऊ शकत नाही. देवाभाऊ त्या ठिकाणी भक्कम आहे. देवाभाऊनी ज्या ज्या शब्द दिले ते शब्द पूर्ण केलेले आहेत आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये आपल्या माध्यमातून मी OBC समाजाला एवढंच सांगन की आपण काळजी करू नका. जे आहे ते आपल्या ताटातलं त्यांनी कुणाला दिलेलं नाही, आपल्या ताटातलं जे आपल्या ताटातच आहे आणि दुसऱ्याला जे दिलेलं आहे त्याच्याशी आपल्याला काय मतलब नाही, ती त्यांचं त्याला लकलाप, पण आपल्या ताटातून त्यांना दिलं नाही. येणाऱ्या काळामध्ये आपलं राजकीय आरक्षणसुद्धा कुणी ओढून घेऊ शकत नाही. आपण ओरिजिनल OBC आहे आणि त्यामध्ये ओरिजिनल OBCला सरकारला त्या ठिकाणी मान सन्मान देणं गरजेचं आहे आणि द्यावाच लागणार आहे.
मुख्यमंत्री सन्मान यात्रा काढण्यात आली, मात्र इथले विद्यमान आमदार उपस्थित नाही आहेत. एक वेगळा मेसेज जातोय, काय वाटतं?
नाही, इथल्या आमदारांना मी आपल्या माध्यमातून एकच या ठिकाणी सांगणार आहे. इथल्या आमदारांना मी आपल्या माध्यमातून एकच या ठिकाणी सांगणार आहे की आपण पहिल्यांदा मला वाटतं 6 महिन्याचं इलेक्शन होतं, त्यावेळेस आपण 2,500 का 2,000 निवडून आले. या ठिकाणी 7,000 मतदान रामोशी समाजाचं आहे. त्यावेळेस देवाभाऊने आदेश केल्याप्रमाणे आपण सर्व समाज त्यांच्या पाठीमागे उभा केला. आत्ताही 4 का 5,000 6,000 मताने ते निवडून आले. या ठिकाणी निर्णायक मतदान आमचं आहे. आपण या ठिकाणी येणं गरजेचं होतं. आपण नाही आलं तर प्रतिनिधी आपला येणं गरजेचं होतं. त्यामुळं आपण इथून पुढच्या काळामध्ये काळजी घ्या. आपण त्याच्यामध्ये हे करा की आम्ही त्याच्यात जर आम्हाला जो सन्मान देईन, आपल्या भूमीमध्ये आलेलो आहे, आम्ही नुसतं रामोशी आलो असतो तर ठीक आहे, पण या ठिकाणी ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊची या ठिकाणी आम्ही सन्मान यात्रा घेऊन आपल्या मतदारसंघामध्ये आलो आहे. आपलं राहणं गरजेचं होतं. इथून पुढच्या काळामध्ये काळजी घ्या, नाहीतर आम्हाला त्या ठिकाणी आपल्याबाबत चांगला विचार करावा लागेल.
स्मारकासाठी काय
जे म्हणजे इथलं स्मारक, पंढरपूरचं जे स्मारक आहे यामध्ये आपली मागणी आता आपण मालक परिचारक यांच्या समोर आपण मांडलेले आहे.
हो, पंढरपुरातले स्मारक.
त्यांनी आपल्याला शब्द दिलेला आहे, कारण आता प्रशासक काहीतरी पंढरपूर याच्यावरती आहे. इलेक्शन झाल्यानंतर त्या ठिकाणी जागेचे उपलब्ध करून आपण त्या ठिकाणी पुतळ्याचं नियोजन करणार असं त्यांनी या ठिकाणी आपल्याला शब्द दिलेला आहे.